हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? तर ही व्हिडिओ स्पेशली यासाठी बनवत आहे की Next fifteen days तुमच्यासाठी काय कसे जाणार आहेत, काय होणार आहे तुमच्या लाईफमध्ये. तर मी तुम्हाला दोन ऑप्शन देते, तर त्यातला एक ऑप्शन निवडा की नेक्स्ट फिफ्टीन डेजमध्ये तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय होईल. तर पहिलं कार्ड आहे मजेशियन कार्ड, ते जादूगर दाखवतं, the magician card. Second card आहे the empress card. He motherly caring energy असते, एक एम्प्रेस आहे ही. तर card number first the magician आणि सेकंड the empress. Okay, तर बघूया ज्यांनी मजेशियन कार्ड चूज केलं त्यांच्या नेक्स्ट फिफ्टीन डेजमध्ये काय होईल त्यांच्या लाईफमध्ये. ज्यांनी मजेशियन कार्ड, हे युनिवर्स, हे डिवाइन पॉवर, ज्यांनी मजेशियन कार्ड चूज केलं त्यांच्या लाईफमध्ये नेक्स्ट फिफ्टीन डेजमध्ये काय होईल. वाव, हे बघा, फा मला असं वाटतंय की बऱ्याच जणांचं लग्न होऊ शकतं किंवा काही कपल मॅरिड पण आहेत, तर फॅमिली गेट टुगेदर होऊ शकतं, रियुनियन होऊ शकतं, फॅमिलीमध्ये सेलिब्रेशन दिसतंय. मॅरेज, काही लोकांचे मॅरेज फिक्स होऊ शकतात किंवा मॅरेज होऊ शकतात. फायनान्स येऊ शकतो, फायनान्शियली फार विचार कराल तुम्ही की मला खूप पैसा कमवायचा आहे. काही लोकांचे बिझनेसेस पण आहेत त्यांचे स्वतःचे, तर असं दिसतंय. नेक्स्ट फिफ्टीन days खूप छान जाणार आहेत. ट्राय करा की कोणासंग भांडणार नाही, वादविवाद करणार नाहीत आणि को काही गोष्टी डिले होतील पण होतील, तर पेशन्स ठेवा सगळे. ओके, आता नेक्स्ट ज्यांनी एम्प्रेस कार्ड निवडलं होतं त्यांच्यासाठी नेक्स्ट फिफ्टीन days कसे जातील. ज्या लोकांनी एम्प्रेस कार्ड निवडलं आहे त्या लोकांसाठी नेक्स्ट फिफ्टीन days कसे जातील. वाव, बघा इथे ज्या लोकांनी सेकंड कार्ड चूज केले आहे त्या लोकांच्या लाईफमध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स चालू आहेत करंटली आणि ते पुढेही थोडेसे चालू दिसत आहेत पंधरा दिवसात. जर तुम्ही काम करत असाल तर सक्सेस आहे वर्क प्लेसमध्ये, टीम वर्क करू शकतात किंवा तुम्ही जरी घरी असाल ना तर गॉसिपिंग होत राहील कोणाशी ना कोणाशी तुमच्या, आणि काहीतरी शिकाल किंवा किंवा काहीतरी नॉलेज गेन कराल किंवा एखाद्याला शिकवाल, तर अशा पण गोष्टी दिसतात. नेक्स्ट फिफ्टीन डेजमध्ये काही लोकांच्या घरी से सेलिब्रेशन असे शक असू शकतं किंवा तुम्ही मॅरेजला जाऊ शकता कोणाच्या तरी, किंवा मॅरेज फिक्स होऊ शकतं किंवा मॅरेजची वाईब दिसते मला इथं. हेल्थची काळजी घ्या. नेक्स्ट फिफ्टीन डेजमध्ये हेल्थ खराब होऊ शकते आणि फायनान्शियली पण प्रॉब्लेम काही लोकांना येऊ शकतो. करिअरमध्ये तुम्ही चांगलं करताय आणि तुम्ही इमोशनल राहाल. तुम तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला कोणी कोणती तरी लेडीज सपोर्ट करेल किंवा लविंग केअरिंग एनर्जी दिसते मला. नेक्स्ट फिफ्टीन डेजमध्ये कोणीतरी तुमच्यावर प्रेम करेल किंवा तुमची पण एनर्जी असू शकते. स्ट्रगल आहे, लोक अपोज करतील, तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्हीही स्वतःसाठी स्टँड घेताना दिसतात. आणि स्ट्रेस अँझायटी घेऊ नका. काही लोक डिप्रेशन किंवा स्ट्रेस अँझायटीमध्ये पण दिसतात, कन्फ्यूज दिसतात, इन्सिक्युरिटीज खूप आहे, तर त्या गोष्टीतून बाहेर निघा, मेडिटेशन करा, तुमच्या तुमच्यासाठी ते चांगलं राहील. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.